सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्यात एका अल्पवयीन 16 वर्षीय अमरावतीच्या विद्यार्थिनीसोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. काल दिनांक 4 जुलै रोजी सायंकाळी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग ऑटोरिक्षा चालकाने करून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत मुलीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. दरम्यान अकोला शहरातील बसस्थानकापासून रूमकडे ऑटोरिक्षाने जात असताना या ऑटोरिक्षा चालकाने तिचा विनयभंग केला. यावेळी मुलीने प्रतिकार करून तावडीतून सुटका केली. या दरम्यान रिक्षा चालकाने मुलीसोबत झालेल्या झटापटीत हाताला आणि दंडाला चावा घेतल्याची घटना समोर आली आहे. यावेळी ऑटोरिक्षा चालकापासून सुटका करून तिने पळ काढला. या संपूर्ण प्रकरणात सिव्हिल लाईन पोलिसांनी ऑटो चालकाला अटक करून त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले आहे. जाफर खान सुभेदार खान असे अटक करण्यात आलेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. याबाबत अधिक तपास सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मालती कायटे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास पोलीस करीत आहे.
एक मुलगी अल्पवयीन आहे, ट्युशन क्लासेस येते, एका कोचिंग क्लासेसमध्ये कोचिंग घेते. ती तिच्या आई वडिलांकडून गावाहून आली, बस स्टँडवर 4 वाजता उतरली आहे आणि उतरल्यानंतर पाऊस खूप असल्यामुळे तिने रिक्षा शोधल्यानंतर एका रिक्षावाल्याला त्या रिक्षात बसली ती विचारून आणि रिक्षावाला जो यात आरोपी रिक्षावाला आहे त्यांनी ती पहिले सरळ रिक्षा नेली. नंतर तिचं म्हणणं आहे की असं निर्जन जिथे पाऊसही भरपूर होता, लोक कोणी नव्हते, तिथे नेली आणि तिचा हात ताणून तिला मिसबिहेव करून विनयभंग वगैरे केला. तिने घाबरून रिक्षामधून खाली उतरली ती जोरात आणि नंतर ती रस्त्याने पुढे चालत येऊन दुसरी रिक्षा पकडून ती तिच्या क्लासेसकडे म्हणजे तिच्या राहण्याच्या ठिकाणाकडे गेली आणि त्याच्यानंतर ती तिच्या बरोबरीच्या सहकाऱ्यासोबत पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला आल्यानंतर विदिन एका घंट्यात CCTV वगैरे फुटेज करून आम्ही आरोपीचा शोध लावला आणि 1-1.5 घंट्यातच आम्ही मुलीचा जो असा त्रास देणारा जो रिक्षावाला आहे त्याला ताब्यात घेतलं आहे, रात्री अटक केलं आहे आणि याचा तपास सुरू आहे. त्याच्यात आरोपी ऑटोसहितच आम्ही ताब्यात घेतला आहे आणि रात्री त्याला अटक केली आहे. आता पुढील तपास सुरू आहे. मुलगी अल्पवयीन असल्यामुळे पास्कोचा कलम लावला आहे आम्ही याच्यात. आम्ही पास्को 74 108 आणि कलम आहे. आम्ही BNS 74 118 कंसात 1 137 कंसात 2 आणि पास्कोचं कलम 8 लावला आहे. विनयभंगाचा प्रकार असल्यामुळे हे सेक्शन आहे. पुढील तपास सुरू आहे.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, अकोला.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.